नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. सोयाबीन व कापूस अनुदान हे आता शेतकऱ्यांना दिलं जाणार आहे. याच्यावर शासन निर्णय हे आलेला आहे. कापूस आणि सोयाबीन हेक्टरी पाच हजार रुपये असं अनुदान तुम्हाला दिलं जाणार आहे. आता त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. तर चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या mymarathidigital YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी शेतकऱ्यांच्या हिताचे माहिती तुमच्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवली जाते. तर संपूर्ण माहिती काय, संपूर्ण माहिती बघूयात. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. तर बघू शकता मित्रांनो, इथे इसवी सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत हे परिपत्रक आहे. याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं की राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ए पीक पाहणीवरील नोंदीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या अर्थसहाय्याचे वितरण शेतकऱ्यांच्या सार्वजनिक वित्त व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरणाचा लाभ हा डेबिटच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने अनुदेय अर्थसहाय्य शेतकऱ्यांना अदा करण्यासाठी शेतकऱ्यांच्या आधार संबंधित माहितीचा वापर करण्याबाबत त्यांच्याकडून घेण्यात येणाऱ्या संमतीपत्राचा नमुना तसेच सामायिक खातेदाराच्या बाबतीत एकाच खातेदारास अर्थसहाय्य वितरित करण्याच्या अनुषंगाने घ्यावयाचा ना हरकत पत्राचा नमुना सोबत जोडण्यात आलेला आहे. तर तुम्हाला हे तुमचं संमतीपत्र लिहून द्यायचं आहे. ते आता संमतीपत्र तुम्हाला कुठं मिळणार, तर ते संमतीपत्र आपल्याकडेच मिळणार आहे आणि ते संमतीपत्र तुम्हाला कसं भरायचं आहे तेही आपण सांगणार आहोत. त्यासाठी तुम्हाला हे संमतीपत्र जर डाउनलोड करायचं असेल तर याची लिंक ही मी तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुप जे व्हॉट्सअपचं चॅनल आहे त्या चॅनलवरती हे पी डी एफ दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यासाठी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही हे पी डी एफ डाउनलोड करू शकता. तर आता बघू शकता इथे तुम्हाला जे संमतीपत्र द्यायचं आहे ते संमतीपत्र कशा प्रकारे भरायचं आहे. तर बघू शकता इथे इसवी सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य कृषी विभागाच्या अन्य योजनांतर्गत अनुदान सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता मी खालील सही करणार असे संमतीपत्र आहे.
हे तुम्हाला इथे तुमचा जिल्हा टाकायचा आहे, तालुका टाकायचा आहे आणि गाव टाकायचं आहे. शेतकऱ्यांचे संपूर्ण नाव आधार कार्डनुसार टाकायचं आहे. मराठी आणि इंग्लिशमध्ये तुम्हाला भरायचं आहे. पहिलं नाव म्हणजे तुमचं नाव टाकायचं आहे, मधील नाव म्हणजे तुमच्या वडिलाचं आणि आडनाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. वरी मराठीत माहिती भरायची, नंतर इंग्लिशमध्ये. त्याच्यानंतर आधार क्रमांक तुम्हाला इंग्लिशमध्ये इथे टाकायचा आहे. नंतर शेतकऱ्याचा मोबाईल क्रमांक द्यायचा आहे. दिनांक आणि शेतकऱ्याची अर्जदाराची जी सही आहे तिथं शेतकऱ्यांची सही व नाव टाकायचं आहे. नंतर संबंधित कृषी सहाय्यकाची संपूर्ण नावासह स्वाक्षरी आणि दिनांक तुम्हाला येथे घ्यायचा आहे. हे खातेदार जर एक असेल तर त्यासाठी हे संमतीपत्र आहे. आता त्याच्यानंतर आपण सामायिक खातेदार आहेत त्यांचं संमतीपत्र बघूयात कसं आहे. तर इथे बघू शकता जे सामायिक खातेदार आहेत त्यांचे हे सामायिक खातेदाराचे पत्र आहे की सामायिक खातेदार ना हरकत पत्र. त्याच्यामध्ये आम्ही जिल्हा, तुमचा जिल्हा टाकायचा आहे, तालुका, गाव मधील संयुक्त खाते क्रमांक, गट क्रमांक टाकायचा आहे. जे हिस्सेदार आहोत आम्हाला अनुदेय असणाऱ्या लाभाची रक्कम ही आम्ही सर्व सहमती सहमतीने सह हिस्सेदार असलेल्या खालील खातेदाराच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्याची संमती देत आहोत. नंतर त्यास जे संयुक्त खातेदार आहेत, सामायिक क्षेत्र आहे, त्यातील एका व्यक्तीचं नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. नंतर इंग्लिशमध्ये पण टाकून घ्यायचं आहे. त्याचा आधार क्रमांक, त्याचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर खातेदाराचे नाव, जे सामायिक क्षेत्रामध्ये खातेदार असतील त्या खातेदारांचे संपूर्ण नाव टाकायचे. नंतर त्यांची सही घ्यायची आहे. सही घेतल्याच्यानंतर तुम्हाला संबंधित कृषी सहाय्यकाचे नाव आणि सही दिनांकासह तुम्हाला इथे घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला सोयाबीन आणि कापूस हेक्टरी पाच हजार रुपये अनुदानासाठी हे तुम्हाला काम करायचं. हे काम केल्याच्या नंतरच तुम्हाला तुमचं अनुदान हे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. हे छोटंसं पण महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे. आता तुमच्या पीक एक पीक पाहणीमध्ये तुमच्या सातबाऱ्यावरती तुमचा कापूस आणि सोयाबीनचा पेरा लावलेला आहे की नाही हे कशा प्रकारे बघायची ही माहिती जर पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्याच्यावरही आपण लवकर व्हिडिओ बनवू. भेटूयात मित्रांनो पुढील अपडेट पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.